नमस्कार मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातला महालक्ष्मीच्या उपवासाचा आज पहिला गुरुवार. देवीची पूजा झाली आहे. आज संध्याकाळी देवीला गोडाचा नैवेद्य करायचा आहे. तर म्हटलं आज काय करावं, तर आज बुंदी करायचा विचार केला आहे. चला तर मग आज आपण बुंदी करूयात. मस्त छान अशी छान दाणेदार बुंदी करूया. खूप कमी साहित्यात हे गोड तयार होतं हे. तर चला तर आपण करूया. एक वाटी बेसन घ्यायचे आहे, म्हणजे हा 1 कप. हे बेसन मी गाळून भरून ठेवलं आहे. 1 कप बेसन घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. अगदी अर्धा कपच पाणी वापरायचं, भजींना करतो त्याप्रमाणे याला छान भिजवून घ्यायचं आहे. इतकं पातळ आपल्याला हे भिजवायचं आहे. त्याला हे आपण 2 मिनिट असंच ठेवूया. आपल्याला बुंदी करायची आहे, त्यासाठी आपल्याला पाक लागणार आहे. मी 1 कप साखर घेते आहे आणि त्यालाच आपण तितकंच पाणी घालणार आहोत. या पाकात 2 वेलदोडे टाकायचे आहे, थोडे कुटून घेतले त्यांना, थोडी केसर घालूया. आता हा पाक आपण दुसऱ्या स्टोववर शिफ्ट करूया आणि बुंदी तळायला घेऊ. पाकही होईल आणि बुंदी तळून होईल. तेल तापत ठेवलं आहे, तर अगदी आपला 1 चमचा तेल आपण या पिठात घालायचं आहे आणि अगदी अगदी 1 चिमटी बिलकुल थोडासा असा सोडा टाकायचा आहे. तेल तापलं आहे, गॅस कमी करून दिला आहे आणि आपण झाऱ्याच्या सहाय्याने करणार आहोत बुंदी. त्यावर अद्दर टाकायचा आहे. झारा अजिबात असा ठोकून टाकायचा नाही, त्याला फक्त धरून ठेवायचा. खूप छान बुंदी पडते. आपण त्याला असं झटकला किंवा असं ठोकला तर ते अगदी भजीसारखं पडेल, फक्त धरून ठेवायचा. पाक होत आला आहे आणि एक तरी पाक झाला आहे, तर आपण गॅस बंद करून देऊया. बुंदी तुम्ही पाहू शकता किती छान झाली आहे, मस्त दाणे दाणे मोकळे आहे. या पद्धतीने आपण सर्व बुंदी तळून घेऊया. खूप छान बुंदी तयार होते आहे. झारा अजिबात हलवायचा नाही. एक एक पळीचीच करूया. कढई छोटी ठेवली आहे मी.
पहा किती सुंदर, पूर्ण मोकळे मोकळे खूप छान होते आहे. खूप छान दाणे दाणे मस्त तळल्या गेली आहे बुंदी, खरपूस झाली आहे. बुंदी करताना झारा आपण 2-3 झारे झारून झाली आहे. दोघं बाजूने झारा क्लीन करून घ्यायचा आणि मगच पुढची बुंदी झारायला घ्यायची, नाहीतर आपल्या बुंदीचा शेप बदलतो. प्रत्येक वेळेला झारा क्लीन करून घ्यायचा या पद्धतीने. हे पहा, अशी गोल गोल छान बुंदी झाली आहे. बुंदी सर्व तळून झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुरेख झाली आहे बुंदी, खूप छान कुरकुरीत पण झाली आहे. हे पहा, आता आपण हिला पाकात टाकून देऊया. छान पाकात एकजीव झाली आहे. पाक आता त्यात मस्त मुरून जाणार आहे. एक 10 ते 15 मिनिटात आपण परत तिला बघूयात. वा, खूप छान मस्त पाक जिरून गेला आहे. चला तर मग आज आपण आपल्या महालक्ष्मीच्या नैवेद्याला ताटात काढून घेऊया. आता या आपण गार्निशिंगसाठी थोडेसे मेलन सीड्स, बदामाचे काप, काजूचे काप, पिस्त्याचे काप टाकून देऊयात. खूप सुंदर प्रसाद तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.